नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहेत. तर मीही मस्त आहे. तर आजी आजोबाशिवाय करमत नाही मला असं म्हणणारी एक चिमुकली आहे आणि ती आजीला फोन लावते आणि फोन लावल्यावर ती आजीला काय बोलते नक्की तुम्हीच व्हिडिओमध्ये बघा. छोटीशी चिमुकली खूप गोड आहे.
दूध पिली का? दूध पिली का?
हॅलो.
हा, दूध पिली तू?
तुम्ही कुठात?
बर.
तुम्ही कुठात?
आम्ही होय आंबे जायला. हो, ओके ओके.
मी पप्पाच्या गाडीवर येऊ का?
आ?
पप्पाच्या गाडीवर येऊ का मी?
बर बर, ये ये, पप्पाला घेऊन ये.
ठीक आहे, ठीक.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
चल.
बाहेर बाहेर जाऊ नको तू.
हो, चल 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 चल.
चालतंय, ठेवू का?
हो.
हा, पप्पाला म्हणा आंबे जाऊ.
आम्ही
बरं बरं.
हा.
माझ्यासोबत चल ना.
बरं बरं.
हो, ठेवा ठेवा मग.
पुन्हा ते भेटू.
भेटू ना.
रुचिका.
ओ.
चल भेटू.
भेटू आजी आजोबा जाऊन.
हो.
काय अगं, तुझ्या सोबत तर होते कालपर्यंत.
चल चल आता माझ्यासमोर चल आता, चल चल.
कुठं?
अरे माझ्या बा भेटू आपण.
आज
चल आता भेटू, चल.
अगं, आता कसं?
हा, भेटू द्या.
तर किती छान होता हा व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजी आजोबाशिवाय राहत नाही आहे मुलगी, तर आजी आजोबांसोबत किती छान वाटतं नातवंडाला पण. आणि खरंच प्रत्येक आजी आजोबा आपल्या नातवंडासोबत राहायला पाहिजे, कारण असं ना त्यांना पण चांगलं वाटतं आणि त्यांना लहान मुलांना पण आजी आजोबासोबत खूप छान वाटतं आईवडिलांपेक्षा. तर खरंच कोणीही आजी आजोबांपासून दूर राहू नये नातवंडाला सोडून. तर मला त्रासच वाटतं बरं का. तुम्हाला काय वाटतं की आजी आजोबांना सोडून नातवंड दूर राहायला पाहिजे नाही ना? तर हा व्हिडिओ बघून ना मला तर माझ्या आजोबांचीच आठवण आली, कारण माझ्या आजोबासोबतच मी लहानाची मोठी झालेली आहे. त्यांना सोडून मी राहायचीच नव्हते. तर माझ्या आजोबांची मला आज खूप आठवण आली. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून कोणाची आठवण आली नक्की व्हिडिओमध्ये सांगा. तर चला बाय बाय, धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.